ज्यावेळेस मी तळ्यात म्हणेन त्यावेळेस रस्तीच्या पुढे उडी मारायची, मळ्यात बोललं की पाठीमागं उडी मारायची. आवाज स्पष्ट ऐकू येतोय? शेवटपर्यंत सगळ्यांना समजतंय माझा आवाज व्यवस्थित येतोय ना? व्यवस्थित काही नसेल तर मला फोन करा, मी सांगतो मी काय बोललो होतो. रेडी? ओम साईराम. माऊली, सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा. आणि पुन्हा एकदा सन्माननीय चंद्रशेखरजी घुले यांना आपण भाऊंना आपल्या लाडक्या जोरदार टाळ्या वाजवून वाढदिवसाच्या अनंत शुभेच्छा देऊयात. माऊली, तुमच्या आशीर्वादात खूप मोठी ताकद आहे आणि तुमच्या आशीर्वादाच्या जोरावरती तुमचा भाऊ यावेळेस विधानसभेत जाणार आहे, त्यासाठीच आजचा हा अट्टहास आहे. ओके माऊली, लक्ष द्या. शेवट चष्मावाल्या इकडे बघा, छान दिसतंय, मी सांगतो ते लक्ष द्या. ती विचारायला लागली शेजारणीला बरं दिसते ना. ओके रेडी? तळ्यात म्हणजे मळ्यात, चुकलं की समोरच्या खळ्यात. ओके, तुम्ही आता मस्त हसायला तयार आहात. पुढचे तीन तास तुम्ही आणि मी आणि साजरा करूया आजचा खेळ पैठणीचा. थोडं सरका ना इकडे, जागा आहे ना. वा वा वा. रेडी वहिनी, करू सुरुवात. साईराम. तळ्यात आल्या सगळ्या? नतवाल्या कळलं नाही का तुम्हाला? हा ना, उड्या मारायच्या तळ्यात पुढं मळ्यात. वहिनी त्यांना सांगा की
तळ्यात पुढे उडी मारायची आणि मळ्यात म्हटल्यास मागे राहायचं.
हा, खळ्यात म्हणल्यावर घरी जायचं, ते बी सांगा, कळलं? चलो रेडी. साईराम. मळ्यात, तळ्यात, मळ्यात, मळ्यात. तुम्ही जावा बसा, तुमचा काय मेळ बसायचा नाही. बिचारी पुढे जाऊ का मागं जाऊच करायला लागली, तिला समजना जायचं कुठं. आता आता ह्या पोपटवाल्या वहिनी आऊट झालत्या, पण एक डाव भूताचा म्हणून त्यांना माफ. कळलं का? मी डबल बोललो ना, तुम्ही तळ्यातच आहे तर तळ्यात, मी तळ्यातच म्हटलं तर मागे नाही जायचं, मळ्यात असणार मळ्यात डबल बोललं तर पुढं नाही यायचं, एवढं सोपं आहे. चलो रेडी. हा, तळ्यात, मळ्यात. वहिनी ते खाली सोडा, कसं दिसतंय? काय काय सांगावं, नका धरू, छान छान नाही वाटत ते. हा मग काय तर जीवाला कसं वाटतंय बरं ते असं धरलं म्हणजे जणू का खाट्यात उडी मारायला चालले त्या. धरू नका, सोडा ते खाली. हा रेडी. तळ्यात, मळ्यात. ते स्टेजवाले जे आहे ते हालतंय नाही, एखाद्या दिवस जायच्या खाली सगळ्या. पेपरला बातमी यायची, भाऊजी चिंगरून मेले स्टेजच्या खाली. तुमचं काही नाही. रेडी. तळ्यात, मळ्यात, मळ्यात. तिथून जावं खाली. हा आता आता आपण दोघं, तुम्ही आऊट झाले तरी पण एक चान्स देतो. ह्या तुमचं काय लव्ह मॅरेज आहे का?
नाही.
अरेंज मॅरेज आहे? बरं वहिनी, तुमचं लव्ह मॅरेज वाटतंय मला, बरोबर ना? बरोबर, खरं सांगा. तुझे देखा तो ये जाना का लग्न झाल्यावर लव्ह झालंय? हा, लग्न झाल्यावर लव्ह झालं झालं यांचा कार्यक्रम लव्ह मॅरेज मध्ये. आता मी ज्यांच्या बाजूला उभं राहील का त्यांच्याकडे नीट लक्ष द्या, त्यांचं सत्यनारायण झाला म्हणून समजा. रेडी? तळ्यात, मळ्यात, तळ्यात, तळ्यात.
मी सत्यनारायण म्हणलं तुम्ही जागरण गोंधळ घालायला लागला होत्या. माग सरका ह्या पलटी झाल्या तर तुम्हाला ॲम्ब्युलन्स मध्ये बी जागा मिळायची नाही. ऐका नाही, घसरल्यावर केवढ्यात पडेल ते. थोडं माग व्हा वहिनी, एकुलते काय तुम्ही नवऱ्याला. हा ना, ह्यांचा झालता आता कार्यक्रम असा. असू द्या असू द्या असू द्या. चलो रेडी, मॉन्टाज घेतो ना आदेश. इकडच्या असं फुल घे ना, वाईल्ड घे ना कॅमेरा. रेडी? मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. पूजा वहिनी गेल्या बाहेर गेल्या त्या दादा, त्या काय वर गेल्या वय असले दुखवट्याचं म्युझिक वाजवलं. सर काय केलं, हळू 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 हळू. वा वा वा. आप्पाच्या खिशात क्रेडिटचं कार्ड आहे. आप्पांचा विषय आले का आप्पा? नाही. त्यांना सांगा की भाऊजीने आठवण काढली म्हणून विषय हार्ड आहे म्हटले आणि क्रेडिटचं कार्ड आहे. रेडी? आता ह्या आउट होणार आहे, त्यांच्याकडे नीट लक्ष द्या. करू सुरुवात. तळ्यात. अरे आता ट्रक पलटी झाला इकडं. या पुढं एकदा एवढा घालवलं कार्यक्रम तासावरच गुंडाळावं लागलं मला. रेडी? मळ्यात मळ्यात. क्षितिजा बहिणी जाता तुम्ही? जात सावकाश सावकाश. हा या वहिनी, या आपण मिळून उड्या मारू. हा हे तळ्यात आहे, हे मळ्यात आहे. ओके भाभी समजा ना, तळे में बोला तो पुढे उडी मारणे का, मळे में बोला तो मागे उडी मारणे का.
मागं.
वा वा वा, काय हिंदी आहे बिचारीची. दादा अय खाली उतर की राजा, आम्ही काय बघायचं सर. हा रेडी? हा तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात गेल्या गेल्या ना,
नाही, एकच केला.
आणि दुसरा का उद्या टाकणार हो. बरं असू द्या. रेडी? तळ्यात. आता दोन्ही गेले बघा, जाऊ द्या खाली, त्याला काय लागतं दोन्ही घालवायला. या इकडे. तुम्ही पण गेले ना? नाही का? या. हा ह्या बहिणींना बोलायचं राहिलं. महादेवाच्या पिंडीला काय म्हणले?
महादेवाला बेल वाहते.
महादेवाला वय केसावर फुगे घे ग माय. बिचारीचा टोन बघितला का किती? हा वहिनी एकदा हा केसावर फुगे म्हणा बरं. बरं ते हा महादेवाचाच म्हणा. हा बरं, तुमचं कवा लग्न झालं?
एक वर्ष झालं.
ताजं ताजंच आहे का नाही? हा ताजच आहे बिचारीचं. आता ह्यांचा नंबर लावतो कार्यक्रमाला. रेडी? तळ्यात.
गेल्या पूजा वहिनी घालवलं त्यांना. बघा मी सगळं वहिनी, अहो आता नीट लक्ष द्या बरं, यांचा इंटरव्ह्यू घ्यायचा आहे मला. वहिनी, कधी लग्न झालं तुमचं?
पाच वर्ष झाले.
पाच वर्ष झालं. कसं arrange marriage, love marriage?
Arrange marriage.
काय भांडणं वगैरे?
नाही.
तुम्ही कुठं राहता?
प्रभू वाडगावमध्ये. प्रभू वाडगावमध्ये.
हा, आणि साहेब?
ते पण तिथं.
अच्छा, मिळून तिथंच राहता दोघं जण. काय प्रगती?
दोन मुलं.
बरं बरं बरं, चांगलं आहे की. ताई, मी ह्यांना विचारलं काय प्रगती, त्यांनी म्हणले पाच वर्षात दोन मुलं झाली. तुम्ही ऐकताय काय? तुम्हाला विनोद जर एवढा उशिरा कळत असेल तर कसं व्हावं? त्यांना विचारलं मी पाच वर्षात काय प्रगती, त्यांनी सांगितलं दोन मुलं झाले. किती हुशार आहेत बघितलं का वहिनी? वहिनी, तुमच्या पुढील प्रगतीसाठी हार्दिक हार्दिक
शुभेच्छा.
वा वा वा, तुम्ही त्यांनी शुभेच्छा सुद्धा दिल्या. हार्दिक हार्दिक खुश. अहो ह्यांना विचारलं काय प्रगती, तर त्यांनी दोन पोरं सांगितले झाले म्हणून. प्रगती म्हणजे घर, गाडी, बंगला असं सांगायचं. लेकरं सांगते ते काय, त्याला काय अर्ज भरावा लागतो का? काय अवघड. हा बरं, भांडणं होतात का?
नाही.
जर झाली तर माघार कोण घेतं? नाही, खोटं बोलताय तुम्ही, खरंच खोटं बोलताय. बरं, ते गाणं मागाचं काय म्हटलं होतं मी?
कोणतं गाणं?
आवड मला ज्याची मी त्यालाच आणलं, तुझ्या बोलण्याला आता मी मानलं, शेजारची ही काळी मैना लागली डोलायला,
अहो नवीन पोपट.
पोपट हा लागला मिठी मिठी बोलायला. मी नवीनच आहे त्यामुळे चाललंय. आता लक्ष द्या, आउट करून दाखवतो. रेडी? मळ्यात जमलं जमलं. रेडी? तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. आई काळूबाईच्या नावानं येईल अंगात बरं का वहिनी. हा, ह्या पडल्या तर मी जबाबदार नाही, आता सांगतो. रेडी? मळ्या मळ्या, हा रेडी? तळ्या मळ्या तळ्या. आता मिक्सर पुढं भांड मागं व्हायला लागलंय, या पुढं. हा रेडी? तळ्या, रेडी? मळ्या तळ्या मळ्या तळ्या तळ्या. गेल्या मेक मेकअपवाल्या वहिनी गेल्या. वहिनी जा वा वा. तुमचं काय नाव? अ वहिनी काय नाही, टाटा म्हणायचं बस. बिचारे एवढे तयार होणार त्यांना वाटा ना भाऊजी बोलले मला. हा तुमचं बसा की काय झालं? हा मग त्या माझ्याकडे सांभाळायला काय तेवढं चालू करतो मी. हा रेडी? तुमचं काय नाव म्हटलं होतं?
दिव्या.
दिव्या. दिव्या, हा लक्ष द्या बरं का यांच्याकडे. रेडी? मळ्या तळ्या मळ्या तळ्या तळ्या. होय.
झाला होता सत्यनारायण. हा, तुम्हाला झेलायला बसवलंय ग बया. हा रेडी? मळ्या मळ्या. ऐ! काय रामदेव बाबाची योगासनं बघितली का सकाळी? सर काय इकडं या. अयो, तुम्ही मग तिकडे होते की
नाही, इथंच होते.
इथंच होते का? बरं, आता तिथं जायचंय. रेडी? तळ्या तळ्या. अय, धरू नका बरं का त्यांना. हा रेडी? तळ्या. आता आऊट झाले की लगे आऊट दे आता. मळ्या तळ्या मळ्या तळ्या तळ्या. ऐ हा, कोण गेलं? गेलं गेलं राजा, लगेच लगेच गेलं. हा झाली कॉमेडी. रेडी? तळ्या. तो काय गेलं. हा अ जाऊ जाऊ, राहिलेली जाऊन या की ती बी घालवली मागोमाग. हा, तुमचं कसं झालं? Arrange marriage, love marriage?
Arrange marriage.
साहेब काय करतात?
पुण्यामध्ये.
तुम्ही इकडे असता. रेडी? तळ्या. हा रेडी? थोडं पॅड वाढवा. रेडी? मळ्या मळ्या. हिरोईन पण गेल्या. हा वहिनी गेल्या की आप्पाचं क्रेडिट कार्ड तुटलं. हा जाऊ द्या. हा, तुमचीच ओळख करून घ्यायची राहिली. साईराम. तळ्या मळ्या तळ्या मळ्या तळ्या. समोरच्या खळ्यात बघा ना इकडे इकडे. हा छोट्या वहिनी, तुमचा लय निभाव लागला बाबा. तुमचं कसं लग्न झालं?
Arrange marriage.
Arrange marriage. काय करता साहेब?
म्हणजे दुसरं मोठं धंदा आहे आमचा.
काय
व्यापारी आहे.
व्यापारी आहेत. बरं बरं, चांगलं आहे. आता ह्या जाणार आहेत बरं का. रेडी का? मळ्यात मळ्या मळ्यात. रडू नका वहिनी. रडायला लागले का हसायला लागले?
हसायला
हसून रडायला लागले.
आनंद झाला.
आनंद भया, आनंद झाला माझ्या नवसाला खंडोबा पावलाय ग. रेडी? तळ्या मळ्या तळ्या तळ्या. चल रेडी? तळ्या. ऐ हा रेडी? तळ्या. रेडी? मळ्या मळ्या. कबड्डी कबड्डी कबड्डी. रेडी? तळ्या तळ्या. सगळ्याच वहिनी जिंकल्या, जोरदार टाळ्या.
हो